मित्रांनो, बघतोय आपण फायनली आज आपल्या हातात आपल्याला पाहिजे असलेला मोबाईल आहे. फ्लिपकार्टवरून मागवलेला आहे. आपण बघतोय कोड वगैरे आहे, आपलं नाव आहे, ॲड्रेस आहे. तर आता आपण अनबॉक्सिंग करूया, पाहूया आपला नवीन मोबाईल. तर मित्रांनो, आता आपण अनबॉक्सिंग करूया आपल्या मोबाईलचा. आणि आपण मोबाईलसाठी मागवलेलं कवर आहे आपल्या. आणि बघूया आपला आता मोबाईल. तर आपण बघतोय Honor 90. आज एकदम आपण खुश आहोत आणि बघतोय आता आपण आपल्या हातात मोबाईल आपला नवीनवाला. हा मोबाईलसोबत आलेला ट्रान्सपरंट कवर आहे आणि हा आपण सेपरेट मागवलेला आहे. तर आपला मोबाईल आता ऑन झालेला आहे, आपण ऑन केला आहे. तर बघतोय मित्रांनो आपण हा आपला नवीन Honor 90, आपला न्यू फोन, नवीन फोन आहे आपला. तर एकदम सेम फीचर्स सॅमसंग S24चे फीचर्स आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला या मोबाईलचे फीचर्स पाहायला भेटतात. तर आपण पाहूया, सेटिंग ऑन करूया आणि पाहूया आपण सेटिंगमध्ये अबाउट फोनमध्ये. तर आपल्याला पाहायला भेटते स्टोरेज वगैरे आपल्याला सेटिंग पाहायला भेटते. रॅम, इंटरनल स्टोरेज, रॅम आहे 12 GB, internal storage 512 GB. त्याचप्रमाणे फ्रंट सेल्फी आहे 50 मेगापिक्सेल. त्याचप्रमाणे आपण पाहू शकतो मोबाईलचा ब्रँड हॉनर आणि इथे आपल्याला पाहायला मिळतं आहे 200 मेगापिक्सेल बॅक कॅमेरा आहे. त्याचबरोबर 12 मेगापिक्सेल आणि असे ट्रिपल कॅमेरा आहे या मोबाईलला, खास ब्लॉगरसाठी आहे हॉनर 90. तर अतिशय खूप सुंदर प्रकारे फीचर्स आपल्या या मोबाईलमध्ये पाहायला भेटतात. तर ब्लॉगरसाठी खास स्पेशल मोबाईल आहे हा हॉनर 90 5G mobile आहे. तर मित्रांनो, आज मी खूप खुश आहे, कारण या मोबाईलसाठी मी खूप वाट पाहिली. हा मोबाईल म्हणजे माझं एक ड्रीम होतं, स्वप्न होतं, मला घ्यायचं होतं. दिवाळीचं लॉन्च आहे हा आणि आज आपण एप्रिलमध्ये फायनली हा मोबाईल आपल्या हातात आलेला आहे. तर खूप खुश आहे मी. तर म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आणि मोबाईलसुद्धा आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंटसुद्धा करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आता याहून स्पेशल एकदम क्लिअर कट व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहेत.